आंधळे कुटुंबातील आरोपी अण्णासाहेब आंधळे आणि पीडित मुलगी या दोघांनी ज्यावेळी घर सोडलं, घर सोडताना अण्णासाहेब आंधळेला घरी बोलवण्यासाठी किंवा घ्यायला बोलवण्यासाठी मुलीने स्वतःच्या वडिलाच्या फोनवरून जो फोन कॉल केलेला आहे त्या कॉलची रेकॉर्डिंग आपल्या टीमच्या हाती लागलेली आहे. ती कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला आज ऐकवणार आहे. पण त्याआधी हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे प्रकरण किती गंभीर आहे हे सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला कळायला पाहिजे आणि महाराष्ट्रातील जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. कारण या प्रकरणावरती सुनीताताई आंधळे यांच्यावरती आणि स्वतः माझ्यावरती देखील काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत एका चॅनलच्या माध्यमातून. त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये सत्यता काय आहे, घटनाक्रम काय आहे, घटना कशी घडलेली आहे आणि FIR काय नोंद केलेला आहे हे मी आज सविस्तर सांगणार आहे. आणि तुमचा सर्वांचा या मी सांगतो या घटनेवरती विश्वास बसण्यासाठी म्हणून त्या मुलीचे कॉल रेकॉर्डिंगचे काही शब्द मी तुम्हाला ऐकवणार आहे की त्या मुलीने स्वतःहून घर सोडलेलं कसं आहे, ती काय बोलते त्या मुलासोबत. मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा युट्यूब चॅनल. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. माझे या आधीचे जे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत, प्रथम जे 2-3 व्हिडिओ मी बनवले त्यावेळी या प्रकरणाबद्दल मला सविस्तर माहिती मिळाली नव्हती. आमची टीम या प्रकरणाची माहिती शोधण्याचा प्रयत्न करत होती आणि जेवढी माहिती मिळाली तेवढी प्रामाणिकपणे आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. खरं तर काही चॅनलच्या माध्यमातून हे प्रकरण एका वेगळ्या वळणावर जात आहे हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी या प्रकरणाची अजून सविस्तर माहिती जमा करण्याचा प्रयत्न केला आणि जी माहिती मला मिळाली ती माहिती आज खरं सत्य माहिती आज माझ्या समोर आलेली आहे. ही सत्य माहिती मी तुमच्या समोर ठेवत आहे. वारकरी संप्रदायामधून सुनीताताई आंधळे येत आहेत आणि त्यांची गेली 12-15 वर्षाची मेहनत आहे. त्यांचं नाव आज महाराष्ट्रभर गाजत आहे. विशेष करून त्यांच्या वारकरी संप्रदायातील जी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे त्या श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेला सुद्धा बदनाम करण्याचा डाव या प्रकरणामधून होतोय हे माझ्या लक्षात आल्यानंतर या प्रकरणावर मी सखोल माहिती जमा करायला सुरुवात केली. अशा वारकरी संप्रदायाला देखील बदनाम करण्याचा डाव या प्रकरणाच्या आडून चाललेला आहे. हे प्रकरण सत्य काय आहे जनतेसमोर येण्यासाठी खरा आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप मोठी मदत करणार आहे. FIR मध्ये खरी काय नोंद आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं, पण परत आज काही प्रश्नाचे उत्तर मिळण्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात त्या FIR बद्दल थोडीशी माहिती सांगत आहे. त्या FIR मध्ये अशी नोंद आहे की जनाबाई आंधळे, अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि अज्ञात तो ड्रायव्हर एवढे जण त्या मुलीच्या घरी गेले, पीडित मुलीच्या घरी गेले. ज्यावेळी जनाबाई आंधळे गाडीतून उतरल्या त्यावेळी हे तिघ जण गाडीमध्ये बसलेले होते. जनाबाई आंधळे त्यांच्या घरी गेल्या, मुलीला त्यांनी सांगितलं चल आपण जरा शेतामध्ये जाऊन येऊ म्हणून गाडीमध्ये बसण्यास विनंती केली. मुलगी गाडीपर्यंत आल्यानंतर मुलीला ज्यावेळी गाडीमध्ये अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे दिसले त्यावेळी मुलीने नकार दिला गाडीमध्ये बसायला आणि मग नकार दिल्यानंतर अण्णासाहेब आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी मुलीला धमकावण्याचा प्रकार केला किंवा तुझ्या अंगावरती ऍसिड टाकून तुला जाळून मारून टाकू अशा धमक्या दिल्या. नंतर मुलगी या दबावापोटी त्या गाडीमध्ये बसली आणि तिथून तिला डायरेक्ट आळंदीमध्ये श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी संस्था जिथं आहे तिथं आणण्यात आलं आणि या संस्थेमध्ये तिला डांबून ठेवण्यात आलं आणि डांबून ठेवल्याच्या कालावधीमध्ये तिच्यावरती बलात्कार केला. असा हा FIR आहे. आता सत्य घटना काय आहे हे मी तुम्हाला टायमिंग आणि डेट, तारीख वाईज मी तुम्हाला सांगणार आहे. हे सत्य आहे, याच्यावर तुम्हाला संशय येऊ नये म्हणून मी तुम्हाला शेवटी मुलीचे एक कॉल रेकॉर्डिंग देखील ऐकवणार आहे. सविस्तर घटनाक्रम. तारीख 1 जून, 1 जूनला दुपारी 5च्या दरम्यान म्हणजे 5 वाजल्याच्या आसपास त्या मुलीने या अण्णासाहेब आंधळे यांना तिच्या वडिलांच्या फोनवरून कॉल केलेला आहे. 1 तारखेला त्या मुलीच्या चुलत भावाचं महेंद्र नावाच्या मुलाचं काहीतरी लग्न होतं आणि त्या दिवशी हे सगळे लग्नात व्यस्त राहतील आणि आपण घर सोडू असं मुलीने प्लॅन रचलेला होता. 5 वाजता लग्नावरून घरी आल्यानंतर मुलीची आई शेतामध्ये घास कापायला गेली असता आणि वडील देखील गावामध्ये बाहेर गेले असता मुलीने वडिलांचा फोन घेऊन वडिलांच्या फोनवरून त्या मुलाला कॉल केला आणि त्याला गावाजवळ येऊन थांबायला सांगितले. या दरम्यान मुलगी अण्णासाहेब आंधळेसोबत काय बोललेली आहे हे रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. 2 जून रोजी त्यांची गाडी सकाळी 7, 7:15च्या दरम्यान आळंदी येथे पोहोचली. त्यांनी रात्रीचा प्रवास केला आणि आळंदीमध्ये पोहोचल्यानंतर आळंदीमध्ये त्यांना एक लग्नाचा हॉल बुक करायचा होता, जेणेकरून ज्या हॉलमध्ये किंवा ज्या संस्थेमध्ये हे लग्न होईल तिथून लग्नाचं रजिस्टर्ड मॅरेज सर्टिफिकेट मिळतं. इथेच एका प्रश्नाचं उत्तर मिळतंय की तो आळंदीमध्येच का आला, तर या ठिकाणी त्याला आळंदीमध्ये लग्न केल्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट मिळतं जे लिगल ऑथोराईज असतं. अशा संस्था आळंदीमध्ये भरपूर आहेत, म्हणून तो मुलगा आणि ती मुलगी आळंदीमध्ये लग्न करण्यासाठी आले. त्यांना आपला कोणीतरी पाठलाग करतंय का असा संशय होता, म्हणून ते मदतीसाठी किंवा आळंदीमध्ये आपल्या ओळखीचे किती लोक आहेत किंवा आपण कुणाकडे गेल्यानंतर काय मदत मिळेल म्हणून त्यांनी सुनीताताई आंधळे यांचा आधार घेण्याचं ठरवलं. आणि सुनीताताई आंधळे यांचं केळगाव या ठिकाणी जे घर आहे, जी संस्था त्या तिथे चालते, त्या ठिकाणी हे जाऊन पोहोचले. पाठीमागून एक गाडी गेटमध्ये येऊन थांबली आणि त्या गेटमध्ये 10-12 जण, मुलीचे मामा वगैरे बरेचसे नातेवाईक उभे होते. फक्त 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये अण्णासाहेब आंधळे आणि ती मुलगी ज्यावेळी त्या संस्थेमध्ये पोहोचले, 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये पाठीमागून एक गाडी आणि नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर या लोकांनी अण्णासाहेब आंधळे या आरोपीला जीवे मारण्याच्या धमक्या द्यायला सुरुवात केली. तुझे हातपाय तोडू, तुझा या ठिकाणी मर्डर करू, अशा धमक्या दिल्यानंतर अण्णासाहेब आंधळे आणि याच्यामध्ये बाचाबाची व्हायला लागली. त्या अण्णासाहेब आंधळे यांना धमकवण्याचा प्रयत्न करायला लागले. त्या ठिकाणची परिस्थिती हाताबाहेर जायला लागली. दोघांमध्ये वाद पेटू नये म्हणून स्वतः सुनीताताई आंधळे यांनी स्वतःच्या फोनवरून 112 नंबरला कॉल केला आणि 112 नंबरला कॉल केल्यानंतर पोलीसची गाडी देखील लवकरात लवकर त्या केळगाव येथील त्यांच्या घरी पोहोचली. इथंच FIR मध्ये जी नोंद केलेली आहे किंवा जे प्रश्न निर्माण केलेला आहे त्याचं इथे एक उत्तर मिळतंय की 112ला जो कॉल केलेला आहे तो 112चा कॉल त्या मुलीने केलेला नसून तो स्वतः सुनीताताई आंधळे यांनी केलेला आहे. FIR मध्ये असं नोंदवलेलं आहे की मुलगी डांबून ठेवली असता तिच्यावर बलात्कार केला आणि मुलीने 112ला कॉल करून पोलिसांना बोलवलं. पोलीस त्या ठिकाणी आल्यानंतर परिस्थिती पाहिली, सर्व परिस्थिती समजून घेतली आणि आरोपी अण्णासाहेब आंधळे, मुलगी आणि इतर जे 2-3 लोक सोबत होते यांना गाडीमध्ये टाकून स्वतः पोलीस स्टेशनला घेऊन गेले. म्हणजे घरापासून पोलीस स्टेशनपर्यंत हे त्या गाडीमध्ये गेलेत जी पोलिसांची गाडी होती. त्या ठिकाणी PI साहेब सुद्धा हजर होते. पोलिसांचा प्रचंड लवाजमा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला हजर होता. तर त्या ठिकाणी हे जे मुलीचे नातेवाईक, मामा वगैरे सर्व त्या ठिकाणी आले होते, हे सर्वजण त्यांच्या गाडीत पोलीस स्टेशनला पोहोचले आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मुलीचे वडील घरून निघालेले होते, त्यांची वाट पाहत हे थांबले. मुलीचे वडील ज्यावेळी आळंदी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले त्यावेळी त्यांच्यासोबत स्वतः अण्णासाहेब आंधळे यांचा मोठा भाऊ आणि मुलीचे वडील हे दोघं जण एक सोबत या पोलीस स्टेशनला गावावरून आले आणि दोघं जणही सोबत होते, हे सुद्धा या घटनेमध्ये सांगणं महत्वाचं आहे. सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर सर्वांचा एकत्रित काय विचार आहे हे तुम्ही ठरवा आणि आम्हाला सांगा असं पोलिसांनी बोलल्यानंतर हे सर्वजण त्यांची बैठक बसली आणि असं ठरलं की काही दिवसानंतर आम्ही तुमचं लग्न लावून देतो, तुम्ही आत्ता थोडंसं थांबा, कारण आमचा सुद्धा इज्जतीचा प्रश्न आहे, तुम्ही पळून जाऊन लग्न करू नका, तुमचं लग्न आम्ही लावून देतो, पण आम्हाला 1 महिन्याचा वेळ द्या, असं मुलीच्या वडिलांनी विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर मुलगा म्हणजे आरोपी अण्णासाहेब आंधळे देखील तयार झाला आणि नंतर आतमध्ये जाऊन पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी यांचे जॉब नोंदवले. जे जॉब नोंदवलेले आहेत त्यावेळी ऑन रेकॉर्ड म्हणजे कॅमेऱ्याखाली नोंदवलेले आहेत. स्वतः मुलीचा जॉब काय आहे, काय नोंदवलेला आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे.
मुलगी स्वतः म्हणते की मी आरोपी अण्णासाहेब आंधळे याच्यासोबत स्वतःहून घरी येऊन आलेले आहे, मला कुणी या ठिकाणी बळजबरी किंवा किडनॅपिंगचा हा प्रकार नाही, मी स्वतः या ठिकाणी आलेले आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला लग्न करायचं होतं. हे कॅमेऱ्याखाली मुलगी बोलते आणि पोलीस स्टेशनमध्ये हे जॉब नोंदवलेले आहेत. यानंतर अण्णासाहेब आंधळे याचा देखील जॉब घेतला आणि मुलीला परत विचारण्यात आलं की तू आत्ता कुठं चाललेली आहेस, तर त्या मुलीने जवाबात नोंदवलेलं आहे की मी आत्ता माझ्या वडिलांसोबत मी माझ्या घरी चाललेले आहे, हे सुद्धा देखील मी माझ्या मर्जीने स्वखुशीने चाललेले आहे, पण पुढे मी आयुष्यभर अण्णासाहेब आंधळे यांच्यासोबतच राहील, जगन अण्णासाहेब आंधळे सोबत आणि मरण माझं अण्णासाहेब आंधळे सोबतच असेल. हे सगळं झाल्यानंतर मुलगी, वडील हे सगळेजण त्यांच्या गावी गेले. आळंदीवरून घरी गेल्यानंतर 15 दिवस या मुलीला घरातून बाहेर निघण्याचं देखील परमिशन दिलं नाही, कुठला मोबाईल तिच्या हातामध्ये दिला गेला नाही, तिला मारहाण देखील करण्यात आली असं त्या गावातून समजत आहे. 15 दिवस उलटल्यानंतर त्या मुलीचं लग्न करण्याचा विचार मुलीच्या वडिलांनी केला आणि एका ठिकाणचं स्थळ आलं आणि स्थळ आल्यानंतर त्या मुलाला मुलगी पसंत झाली, ते लग्न होणार होतं. पण तोपर्यंत अण्णासाहेब आंधळे याने मुलीसोबतचे काही फोटो त्या मुलाला, म्हणजे जो मुलगा मुलीला पाहून गेला होता त्या मुलाला दाखवले आणि त्या मुलाने लग्नास नकार दिला आणि याच गोष्टीचा राग धरून मुलीच्या वडिलांनी मुलावर FIR करायचं ठरवलं. हे मी सांगत नाहीये किंवा हे तुम्ही दुसऱ्याकडनं ऐकू नका, हे ज्या चॅनलनी प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याच चॅनलला याचं उत्तर आहे की त्याच चॅनलनी वडिलांची मुलाखत घेतली, मुलींच्या वडिलांची, आणि मुलाखतीमध्ये स्वतः हे वडील सांगत आहेत. हा प्रकार घडल्यानंतर प्रचंड रागातून मुलीच्या वडिलांनी मुलीला नंतर दबावाखाली घेऊन या मुलावरती, अण्णासाहेब आंधळेवरती गुन्हा दाखल करण्याचं ठरवलं की अण्णासाहेब आंधळे याच्यातून सुटलाच नाही पाहिजे. आणि नंतर मुलीने सुद्धा जॉब देण्यास नकार दिला, पण मुलीला खूप प्रचंड दबाव आणण्यात आला. मुलगी तरीही ऐकत नव्हती, पण या मुलीच्या वडिलांनी मी 20 प्राशन करून आत्महत्या करेल अशी भीती दाखवल्यानंतर मुलगी FIR नोंदवण्यास तयार झाली. आणि हा जो FIR आहे तो आळंदी पोलीस स्टेशनमध्ये नाही तर तो शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेला आहे. आता शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये FIR जो नोंदवलेला आहे त्याची तारीख आहे 7 जुलै, म्हणजे 2 जूनला आळंदीमध्ये जी घटना घडली त्याचा FIR 7 जुलैला नोंदवला आहे शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये. हा जो गॅप आहे तो गॅप 1 महिना आणि 5 दिवसाचा गॅप आहे. 1 महिना 5 दिवसानंतर हा गुन्हा नोंद झालेला आहे. त्या काही प्रश्नाचं उत्तर इथं मिळतंय आता की जर समजा तुम्हाला गुन्हाच दाखल करायचा होता तर मग तुम्ही आळंदीमध्येच का केला नाही, त्या दिवशीच का केला नाही? तर त्या मुलीचे वडील त्या मुलाखतीमध्ये असं बोलतायत की आम्ही गुन्हा दाखल याच्यासाठी केला नाही की आमच्यावरती प्रचंड दबाव होता, आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. अहो, त्या ठिकाणी PI साहेब स्वतः हजर होते, त्या ठिकाणी प्रचंड पोलीस फौज फाटा हजर होता. एवढ्या सर्वांच्या समोर अण्णासाहेब आंधळे तुम्हाला धमक्या देत होता का, हा देखील प्रश्न निर्माण होत आहे. बरं, जो गुन्हा दाखल झाला तो शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आणि शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर हे प्रकरण दोघांमध्येच ठेवायला हवं होतं, कारण मुलगी तुमची होती, मुलीच्या इज्जतीचा प्रश्न होता आणि हे प्रकरण जर दोघांमध्येच राहिलं असतं तर पोलिसांनी योग्य दिशेने त्यांचा तपास केला असता. जी घटना घडली, जे तुमच्या दोघांमध्ये परस्पर ठेवायला हवं होतं, ते तुम्ही स्वतः मीडियामध्ये घेऊन गेले आणि अनेक प्रकारचे मीडिया चॅनल किंवा अनेक प्रकारचे लोक तुमच्या या प्रकरणाबद्दल ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल करायला लागले त्यावेळी तुमचे व्हिडिओ आमच्या समोर आले आणि समोर आल्यानंतर प्रथम दर्शनी आमच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी वारकरी संप्रदायाला किंवा ज्या सुनीताताई आंधळे यांनी प्रचंड मेहनत करून त्यांचं नाव कमवलं आहे, त्यांची संस्था मोठी केली आहे, त्यांना बदनाम करण्याचा हा डाव आहे का, असा संशय व्यक्त व्हायला लागला. म्हणून खास या प्रकरणामध्ये परत आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे श्री संत भगवान बाबा यांचं नाव या संस्थेला दिलेलं आहे, त्या नावाच्या बाबतीत जर बदनामी होत असेल तर समाज आता सहन करणार नाही अशी चर्चा समाजामध्ये सुरू झाली. नंतर आम्हाला या प्रकरणावरती बोलण्याची वेळ आली. नसता सुनीताताई आंधळे यांच्याशी माझं काही देणं घेणं नाहीये, माझी आणि त्यांची ओळख देखील नाहीये, अण्णासाहेब आंधळे याचा तर माझा दूरदूरपर्यंत काही संबंध नाहीये, पण या प्रकरणातील सत्यता समोर यावी म्हणून खास आम्ही प्रयत्न केला छोटासा. महाराष्ट्रातील जनतेसमोर हे सत्य प्रकरण गेलं पाहिजे, चुकीचं प्रकरण गेलं नाही पाहिजे, कुणावरही अन्याय झाला नाही पाहिजे आणि कुणाचंही आयुष्य या प्रकरणातून उद्ध्वस्त नाही झालं पाहिजे, हाच आमचा खास प्रयत्न होता. जशी मुलीच्या घरच्यांना मुलीच्या इज्जतीची काळजी आहे, तशीच तुम्ही ज्या वारकरी संप्रदायातून 15 वर्षाची मेहनत घेऊन ज्यांनी नाव कमवलं त्यांचं नाव एक मिनिटात धुळीस मिळवण्याचा प्रयत्न केला, त्यांची किती मोठी बदनामी केली, आज ते सुद्धा तुमच्यावर आबरू नुकसानीचा गुन्हा दाखल करू शकतात. जर हे प्रकरणातली सत्यता अशी असेल तर त्यांना उगाच या प्रकरणामध्ये ओवण्यात आलंय का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनता विचारत आहे आणि अनेक लोकांचे फोन कॉल्स किंवा अनेक लोकांची चर्चा अशी चाललेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलेली सत्य घटना आहे हे खरंच सत्य आहे का, मुलगी स्वतःहूनच गेलेली आहे का, तिला किडनॅपिंग करून घेऊन गेले होते, तिला डांबून ठेवण्यात आलं होतं का, हे सगळं तुम्हाला आळंदी पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळेल, तिथे जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. किंवा आता ही जी मुलीची कॉल रेकॉर्डिंग आहे, ही कॉल रेकॉर्डिंग तुम्ही सविस्तर ऐका, मुलगी काय बोलते.
हॅलो. आलोय मी.
कुठं ते?
त्याला पाठवते तिथं. तिथं कोणीच नाही खाली अलीकडे वाड्यात. नाही.
दादा आला काय रे? कुठं तू कुठं त्याला काय
नाही आलं ती. नाही, ती इकडंच आहे, झक मारतोय भैया.
तेच मग विचारलंय मी, काय आला म्हणले नाही त्यांनी.
नाही नाही, ऐक ना. ते आहे का, ती इकडंच आहे अजून कुठं घेऊन भैया. हॅलो.
काय करायचं दिली फेकून.
हॅलो.
हां.
अरे ते भैया इकडेच आहे अजून नदीकडे.
अरे कोमल, आता त्या बायाचं लग्न व्हायचं ना.
हॅलो.
हां,
नदीकडेच आहे देव.
असं ना.
हॅलो.
झाडून घेतलेले आता सारे कागद उचलून टाकतो आता गोडीत.
हॅलो.
हां.
येतात काय ते?
ते लय लाडात आलंय आज माकड, त्याला उद्या समजा ना आता काय आहे काय नाही साडीक्याला.
येतात काय ते?
हा
येतंय का?
बरं इकडे रे, जातो बरे. ते भेटतंय पप्पाला,
हा
पप्पाला भेटतंय, ते म्हणतो पप्पा
पप्पा तिकडे आहेत ना.
तिकडं आहे, पण आता तिथं लग्न मग सगळं माणसं येतात ना इकडून कोणी.
अगं तिथं कोण नाही ना, मी असलो का अडचण.
नेम 5 वाजेच माणसं, ती पिशवी लगेच समजून ना.
हा
मग जाऊ दे, मी घेईन ना उद्या, तुला काय एवढी काय अडचण.
हा जाऊ दे, काही अडचण नाही. उद्या ऐक ना, ते मी त्याचा अंदाज घेतलाय, पण आता मी तिकडे येऊ का तो उरकलाय का
मग आता झालं
तुपल्या काय नुसतं मलाच यायला लावलं उरकून.
तुला काय झाडायचं होतं का, स्वयंपाक करायचं होतं घरी? इतकं काय हे करतो लयच अवघड आहे बाबा, इतकं नसतंय.
10 मिनिटात मी आलो ना मागं. माझ्या आईने तर बघितलं सुद्धा नाही मला, म्हणले अशी कुठं चाललाय काय माहिती. त्यांना ते एक तर नवीन कपडे घातलेले दिसले डचकं ती.
<laughs>
हा ते डचकं देत मारणार, डचकं देते समाज बाहेर.
असं त्यांना म्हणा आज नका डोकं, उद्या टाक.
उद्या त्यांना झोपडी पडलेलीच कळणार नाही.
हां
झोपडी पडलेली कळणार का त्यांना उद्या?
मग आहे म्हणा इतके दिवस पुरे करून दिला.
हा
मग आहे म्हणा, मी म्हणतच होते, मग आहे अजून म्हणले ना बरं का माझ्या बापाला.
काय काय ते
समज डाऊट येतो म्हणून.
कसं म्हणून काही ते प्रूफ तर सापडला पाहिजे ना.
हा प्रूफ नाही ना त्याच्यामुळं त्यांना उद्या असा मोठा प्रूफ भेटणार आहे सगळ्यांना, स्वतःच नाही त्यांना असे झटकेच येणार आहे सगळे, एक एक खाट जो जो भागलं सांगितलं.
हा हा.
तुम्ही या रेकॉर्डिंगमध्ये ऐकल्याप्रमाणे की मुलगी स्वतः कबूल करते की हे प्रकरण आईला देखील थोडंसं संशयास्पद माहिती होतं किंवा मुलीचा जो छोटा भाऊ आहे त्या भावाचा देखील याच्यामध्ये त्या मुलीला त्या मुलाचा आणि मुलीचा संपर्क करण्यामध्ये हात आहे. मुलगा छोटा आहे पण तिचा देखील त्या मुलाचा देखील वापर त्या मुलीने केलेला आहे. त्या मुलाला देखील हे सर्व प्रकरण माहीत आहे. हे या कॉल रेकॉर्डिंगवरून सिद्ध होतंय. हे प्रकरण अतिशय खोट्या पद्धतीने रंगवलेलं प्रकरण आहे आणि खोट्या पद्धतीने रंगवून जर तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करत असाल तर निश्चितच हे एक गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक करा आणि या प्रकरणाबद्दल, हे प्रकरण किती गंभीर आहे, खरंच हे प्रकरण खोटं रंगवलेलं आहे का, आता तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत आता कमेंटमध्ये व्यक्त करा, निष्पक्षपातीपणे व्यक्त करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. धन्यवाद.